हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जातो आहे श्री सिद्धी महागणपती मंदिरामध्ये. हे मंदिर आहे जळगावजवळील Paldhi येथे. या मंदिराचं वैशिष्ट्य मी तर तुम्हाला पुढे सांगेलच, पण तिथनं मंदिरामध्ये जाताना हा असा काहीसा थोडासा कच्चा रस्ता आहे, कारण ह्या मंदिराचं काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं की मंदिराचं काम अजून चालू आहे, तर मंदिराचा जो कळस आहे तो एकशे पंचवीस फूट उंच शिखरावर आणि हा कळस नऊ फूट उंचीचा कळस आहे. आणि हा पूर्ण परिसर जो आहे हा पाच एकरामध्ये ह्या मंदिराची निर्मिती करतायत. जास्त आजूबाजूला काही शॉप्स वगैरे नाही आहेत अजून, कारण एवढं प्रचलित झालेलं नाही आहे त्यामुळे, पण बऱ्यापैकी तिथं खूप गर्दी असते. मंदिरामध्ये जाताना अशा काहीशा पायऱ्या आहेत. ह्या पायऱ्या शंभर फूट लांबीच्या ह्या एकूण एकवीस पायऱ्या आहेत आणि हे थोडंसं उंचावर बांधलं गेलेलं आहे. जास्त पण पायऱ्या नाहीत, कमी पण नाहीत, एकवीस पायऱ्या आहेत आणि ह्या शंभर फूट लांब म्हणजेच खूप असं लांब आहेत. मंदिरामध्ये घुसल्यानंतर मग समोरच दोनशे किलोची ही घंटा आहे. ही घंटा वाजवल्यानंतर खूप मोठा असा आवाज होतो. आणि इथे मोठे असे हे मूषकराज विराजमान झालेले आहेत आणि इथं मी घंटा वाजवते आहे. मूषक राजांची जी प्रतिमा आहे ती सुद्धा एकदम आखीव रेखीव आणि खूप अशी मोठी आणि सुंदर अशी बनवलेली आहे. हा खूप मोठा असा सभागृह आहे आणि इथे हे जे फॅन आहेत ते चोवीस फूट लांबीचे विशाल पंखे आहेत. हे ठिकठिकाणी तीन ते चार ठिकाणी हे फॅन बनवलेले आहेत, चोवीस फूट लांबीचे. हे खूप मोठे आहेत. मी तर फर्स्ट टाइम पाहिलं की एवढा मोठा फॅन. आणि इथं ह्या मंदिरामध्ये संकष्ट चतुर्थी, विनायक चतुर्थीला खूप प्रचंड गर्दी असते. आम्ही संडेच्या दिवशी गेलो होतो, त्यामुळे एवढी म्हणजे पाहिजे तशी एवढी गर्दी नव्हती, पण खूप छान असं दर्शन झालं. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही पूर्ण अष्टविनायकाचं दर्शन केल्यानंतर इथं दर्शनाला यायलाच पाहिजे. आणि ही इथे जी गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ही तीनशे चौऱ्याहत्तर टनाच्या एकाच शिळेमध्ये बनवलेली ही शंभर टन वजनाची ही मूर्ती आहे. दिसायला खूप अशी आखीव रेखीव आणि विशेष म्हणजे एकाच शिळेमध्ये बनवलेली आहे. ह्या गणपतीचं खूप असं छान वैशिष्ट्य आहे. इथं गणपती बाप्पांच्या एक्झॅक्ट समोरच्या साईडला भगवान विष्णूंच्या मध्ये फोटो आहे आणि आजूबाजूला ज्योतिर्लिंगांचे फोटो टाकलेले आहेत आणि हे बघून खूप छान असं वाटतं. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघून आवडला का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you so much for watching आणि कमेंटमध्ये नक्की लिहा ओम गणगणपतये नमः.